ठरलं तर मग या मालिकेच्या चार जानेवारीच्या भागामध्ये आता इकडे महिपतचे वकील सांगत असतात की एक तास सात मिनटं साक्षी शिकरे या या रिपोर्टनुसार सिटी हॉस्पिटलमध्ये होत्या आणि त्यानंतर पुढची पुढची एक्कावन्न मिनटं त्या तिकडे बाजूच्या असलेल्या स्मशानामध्ये उभ्या होत्या आणि या सगळ्यामध्ये दोन तासाचं कॅल्क्युलेशन अचूकपणे लागत आहे. दोन तास ज्या वेळेला त्या हॉटेलमधून गेलेल्या होत्या त्या दोन तासाचा हा हिशोब आहे. आणि त्यांनी आधीच सांगितल्याप्रमाणे त्यांनी हे त्यांच्या वडिलांना त्रास व्हायला नको म्हणून सावत्र भावाचं प्रकरण काढलेलं नव्हतं आणि या सगळ्यामध्ये हे तुमच्यासमोर रिपोर्ट आहे. असं म्हटल्यावरती मग आता जज साहेब सांगायला लागतात की या सगळ्यामध्ये हे रिपोर्ट तर सिद्ध करतायत की साक्षी शिकरे ह्या दोन तास तिकडे होत्या, पण तरीसुद्धा तरीसुद्धा मला जोशी वकिलांना विचारायचं आहे की तुम्हाला साक्षी शिकरे यांना काही क्रॉस क्वेश्चनिंग करायचं आहे का? आता इकडे जोशी वकिलांनी विचारण्यासारखं खूप काही असतं. जज साहेबांनी बोलल्यावरती ॲक्च्युली जोशींनी उभं राहून बरेचसे प्रश्न विचारणं अपेक्षित असतं. अर्जुन जोशीच्या मागे बसलेला असतो आणि त्यावेळेला अर्जुन आता पुटपुटायला लागतो, कमॉन जोशी उठ, प्रश्न विचारण्यासारखं बरंच आहे. त्यावेळेचं हॉस्पिटलचं C C T V footage, त्यानंतर या सगळ्यामध्ये बऱ्याच लूपहोल्स आहेत, हे लूपहोल्स शोधून काढण्यासाठी उठ जोशी उठ आणि प्रश्न विचार. चैतन्य म्हणत असतो, जी मोठी केस आता अर्जुनच्या हातातून हिसकावून घेण्याचं काम केले जोशा, एवढं तरी विचारून काम कर, काहीतरी याच चीज कर, तू वकिली घ्यायस त्याचं आणि ही केस आपल्या हातात घेतलीस त्याचं, असं म्हणत दोघं जण मागून त्या जोशीला पुशअप करण्याचा प्रयत्न करत असतात. जोशी उठतो तर खरा उठतो आणि तो सांगतो, खरं सांगायचं तर साक्षी शिकरे यांना मला काही प्रश्न विचारायचाच नाहीये, असं म्हणत जोशा आता एकदम खाली बसतो. अर्जुन चिडतो, याने हे सगळं मुद्दाम मुद्दाम हे सगळं नाटक केलंय आणि केस फक्त आणि फक्त महिपत आणि साक्षी यांना जिंकवण्यासाठी घेतले हे क्षणार्धात सिद्ध झालेलं असतं. मग साक्षीला काही प्रश्न विचारायचे नाहीत म्हटल्यावरती तिला आता विटनेस बॉक्समधून खाली उतरवलं जातं आणि तिला आता खाली बसण्यासाठी सांगितलं जातं. साक्षी ज्या वेळेला खाली येऊन बसते त्यावेळेला जज साहेब त्या कोर्टाची आता मात्र अनाऊन्समेंट करतात आणि क्लोजिंग स्टेटमेंट देत वकील साहेब सांगतात की या सगळ्या रिपोर्टनुसार आणि जोशी वकिलांनी सुद्धा नो ऑब्जेक्शन केल्यामुळे इकडे साक्षी शिकरे या दोन तास कोर्टा म्हणजे ज्या वेळेला इकडून बाहेर पडल्या होत्या त्या दोन तास सिटी हॉस्पिटलमध्ये त्यांच्या भावाच्या इथे आणि त्यानंतर अंत्यसंस्कार करण्यासाठी स्मशानात हे सिद्ध झाले. त्यामुळे मधुभाऊंनी जे स्टेटमेंट दिलेलं आहे की खुनाच्या रात्री साक्षी शिकरे या तिकडे आल्या होत्या, हे स्टेटमेंट खारिज करण्यात येते. असं म्हणत जवळजवळ साक्षी शिकरेला क्लीन चिट मिळालेली असते, कारण जोशाने तिकडे कोणत्याही प्रकारचा स्टँड घेतलेला नसतो. आता अर्जुनचाच खूप जळफळाट होतो. हातातोंडाशी आलेली केस अगदी मधुभाऊंना पूर्णपणे जामिनावरती सोडवून त्यानंतर मग मधुभाऊंना या सगळ्यामध्ये निर्दोष सिद्ध करण्यापर्यंत आलेली केस आज अचानकपणे अचानकपणे अशी हातातून निघून गेल्यामुळे अर्जुनला खूप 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 त्रास होत असतो आणि जोशाचा खूप राग सुद्धा येत असतो. हे सगळं चालू असताना आता मात्र कोर्टाची पुढची तारीख देऊन साक्षीला जवळजवळ क्लीन चिट देऊन तिला तिकडून आता बाहेर काढलं जातं. हे सगळं चालू असताना अर्जुनचा राग आता खूपच असतो आणि तो आता या रागाच्या भरात जोशाला चांगलाच धडा शिकवणार असतो. आता मधुभाऊ सुद्धा इकडे पाहत बसतात की जोशी वकील खरंच का काही नाही बोलले, म्हणजे काही झालं तरी जोशींनी काहीतरी ऍक्शन घ्यायला पाहिजे होती. कुठेतरी मधुभाऊंचे सुद्धा साधारण डोळे आता उघडतात आणि आता जोशी त्याच वेळेला महिपतकडे पाहतो आणि बघितलं कशा पद्धतीने मी दुसऱ्या पक्षाचा वकील असून तुम्हाला जिंकवून देतोय, अशा पद्धतीने तो आता त्यांच्याकडे पाहतो. ही सगळ्या खाणाखुणा अर्जुन पाहत असतो. इकडे तोपर्यंत आता इकडे सायलीने पाठवलेला मुलगा चिठ्ठी घेऊन कल्पनाकडे आलेला असतो. ज्या वेळेला तो कल्पनाकडे येतो त्यावेळेला कल्पनाला तो म्हणतो अन्नपूर्णा निवास हाच, यावरती कल्पना म्हणते हो रे, आणि तो म्हणतो ही सायली ताईने तुम्हाला चिठ्ठी दिली. सायली ताईने चिठ्ठी दिली म्हटल्यावरती कल्पनाच्या तोंडावरती ऑलरेडी बारा वाजलेले असतात. कल्पना मनाच्या वरती ती चिठ्ठी काढते आणि ती चिठ्ठी वाचायला लागते. चिठ्ठीमध्ये लिहिलेलं असतं की मी या घरामध्ये आले ना तेव्हापासून मी आत्तापर्यंत आईचं सुख जे अनुभवलं नव्हतं ना त्या सुखाला तुम्ही मला ओळख करून दिलीत. या सगळ्यामध्ये आई म्हणजे आपल्यावरती माया करणारी, निस्वार्थीपणे प्रेम करणारी आणि प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्या पाठीशी उभी राहणारी, तशाच पद्धतीच्या तुम्ही आई होतात. मायेने वेळोवेळी फुंकर घातलीत, ज्या वेळेला रागवायचं त्यावेळेला रागवलात सुद्धा. या सगळ्या गोष्टी करत असताना तुम्ही माझ्या पाठीशी कायमच्या उभ्या राहिलात. आज तुम्हाला वाटत आहे की मी तुम्हाला फसवलेलं आहे, माझ्या मनात तुमच्याबद्दल आदर नाहीये, मी तुम्हा सगळ्यांचा अपमान केलाय, पण तशा गोष्टी नाही आहेत. माझ्या मनात तुमचा आदर आहे, माझ्या मनात तुमचं खूप प्रेम आहे आणि मी तुम्हाला कुणालाही फसवलेलं नाहीये. आणि खरं सांगायचं तर मला अजूनही तुमच्याबद्दल खूप आत्मीयता आहे आणि अजूनही माझं तुमच्यावरती तितकंच प्रेम आहे. आणि आज दरवेळेला जेव्हा मी कठीण परिस्थितीमध्ये आजपर्यंत होते त्यावेळेला मी तुमच्यासोबत तुमच्यासोबत माझ्या गोष्टी शेअर करायचे, तुम्हाला विचारायचे. आजसुद्धा माझं मन अस्वस्थ आहे म्हणून आणि म्हणून फक्त मी आज तुम्हाला ही चिठ्ठी दिले, तुम्हाला माझ्या भावना समजतील अशी मी अपेक्षा करते. असं म्हणत सायलीने ती चिठ्ठी दिलेली असते आणि आता त्या चिठ्ठीचं उत्तर मागायला सुद्धा त्या मुलाला सांगितलेलं असतं. त्यावरती कल्पना म्हणते, अच्छा तुला ह्या चिठ्ठीचं उत्तर सुद्धा हवे का? ठीक आहे, असं म्हणत कल्पना उर्मटपणे आता ती चिठ्ठी फाडून फेकून देते आणि आता फाडून त्या मुलाच्या हातात सांगत म्हणते, हे हेच माझं उत्तर आहे, जा. तिला उत्तर हवे ना, तिला उत्तर हवे तर हे उत्तर देऊन जा आणि या पलीकडे दुसरं माझ्याकडे कोणतंही उत्तर नाही आहे. आता माझ्या मनामध्ये तिच्याविषयी काहीही नाही आहे. तिने कितीही सहानुभूती दाखवण्याचा प्रयत्न केला आहे तरीसुद्धा आमच्यामध्ये आता कोणत्याही प्रकारचे काहीही संबंध नाही आहेत, असं म्हणत चिडलेली कल्पना आता ती चिठ्ठी त्या मुलाच्या हातात देते. तो मुलगा धावत पळत सायलीकडे येतो आणि सायलीताई सायलीताई त्यांनी उत्तर वगैरे काही दिलं नाही आणि त्यांनी मला सांगितलं की उत्तर म्हणून या सगळ्यामध्ये ही चिठ्ठी फाडून तुला द्यायला. आणि आता ही चिठ्ठी पाहिल्यावरती सायलीला खूप वाईट वाटतं. अजूनही आईंच्या मनामध्ये असलेला राग, अजूनही असलेला द्वेष हा सगळा त्या फाटक्या चिठ्ठीतून येतो आणि तो मुलगा कल्पनाने दिलेला निरोप जसाच्या तसा सायलीपर्यंत पोचवतो. कल्पना जे काही बोलली ते सगळं सायलीला येऊन सांगतो. सायली बिचारी रडण्यापलीकडे दुसरं काही करूच शकत नसते. आता हा आघात थोडा असतो, ती अजून आघात करण्यासाठी तिकडे आता कुसुम आलेली असते. कुसुम आल्यावर ती सायली म्हणते, काय का कुसुमताई, मधुभाऊ कुठे आहेत? यावरती कुसुम म्हणते, अगं कोर्टाचं काम काम झालेलं आहे ना, त्यामुळे मी आले. मधुभाऊ जरा जोशांसोबत बोलण्यासाठी थांबतायत, जोशी वकिलांसोबत चर्चा करण्यासाठी ते तिकडे थांबत आहेत. यावरती सायली म्हणते, कुसुमताई कोर्टात काय झालं? माझा जीव नुसता टांगणीला लागलेला आहे. कोर्टामध्ये ज्या काही गोष्टी झाल्या त्या गोष्टी तू मला सांगशील का? यावरती मग आता कुसुम सांगते, सायली मी सांगू नये आणि तू ऐकू नये अशी कोर्टामधली सिच्युएशन होती. त्यावरती मग आता इकडे सायली म्हणते, काय झालं बोल ना कुसुमताई. त्यावरती आता इकडे कुसुम सांगायला लागते, अगं ती साक्षी शिकरे हिने ना आपल्या मेलेल्या आईला सुद्धा बदफैली करायला कमी नाही केलं. तिने माहिती आहे का, तिने सांगितलं की माझ्या आईचे असे असे संबंध होते, त्याच्यातून एक मुलगा झाला होता आणि विचारे नावाचा मुलगा म्हणजे विचारे नावाच्या माणसापासून अथर्व विचारे असा तिला मुलगा झाला आणि तो मुलगा हॉस्पिटलमध्ये होता. त्या मुलाला पाहायलाही गेली, तो मेला, त्याचे अंत्यसंस्कार केले. हे सगळं सांगते ग ती. तुला कळतंय का कोर्टामध्ये किती खोटे पुरावे सादर केले, किती खोट्या पद्धतीने कोर्टासमोर तिने आता सगळं हे सिद्ध करण्याचं काम केलेलं आहे. आणि आणि या सगळ्यामध्ये जोशी वकील निमूटपणे सगळे ऐकत होते. ते काही क्रॉस क्वेश्चनिंग पण करत नव्हते. त्यांनी कसले रिपोर्ट दिले, कसले पुरावे सादर केले आणि कोर्टाने चक्क साक्षीला या सगळ्यामध्ये क्लीन चिट दिली की जे मधुभाऊ बोलतायत ते सगळं खोटं आहे असं कोर्टाने सांगितलं. माहिती आहे का सायली तुला, या सगळ्यामध्ये काही गोष्टी कॉम्प्लिकेटेडच होत चाललेल्या आहेत असं म्हणत कुसुम घडलेला प्रकार सायलीला सांगत असते.
ज्या वेळेला कुसुम सायलीला हे सगळं सांगत असते त्याच वेळेला त्याच वेळेला आता सायली देवाच्या समोर हात जोडते आणि देवी आई, ज्या गोष्टीची मला भीती होती तीच गोष्ट झालेली आहे. खरंच या सगळ्यामध्ये मला खूप टेन्शन आले. मधुभाऊंना या सगळ्याबद्दल कसं काय होणार, मधुभाऊ या सगळ्यातून कसे काय सुटणार असं म्हणत इकडे आता सायलीला खूप वाईट वाटत असतं आणि काय या सगळ्यामध्ये निष्पन्न होणार हे मात्र तिला काही कळतच नसतं. काय करायचं काय करायचं नाही सगळ्या गोष्टी आता इकडे अंधारातच असतात. तोपर्यंत इकडे कुसुम सांगते, खरं सांगू का तर हे जोशी वकील सुद्धा आता आपल्याला काय करतायत, फसवतायत ही गोष्ट मला खरंच कळतच नाहीये असं म्हणत इकडे कुसुम सुद्धा सायलीला बोलत असते. हे सगळं चालू असताना आता मात्र इकडे अर्जुन जोशांकडे येतो. मधुभाऊ आणि जोशी ज्या वेळेला दोघं जण बोलत असतात त्यावेळेला अर्जुन तिकडे येतो आणि डायरेक्ट जोशाची कॉलरच धरतो. जोशी, काय आहे हे सगळं? म्हणजे तुम्ही कोर्टामध्ये का विचारलं नाहीत सगळं हे? तुम्ही कोर्टामध्ये किती लूपहोल शोधू शकत होतात, पण तुम्हाला कोर्टामध्ये लूपहोल शोधायचे नव्हते. मधुभाऊ म्हणतात, अर्जुन सुभेदार, मला कोर्टाच्या आवारामध्ये हिंसा नको आहे. इकडे प्रिया हे सगळं ऐकत असते आणि त्यावेळेला अर्जुन म्हणतो, अहो तुम्ही का क्रॉस क्वेश्चन केलं नाहीत? त्यावेळेला तुमच्या हातामध्ये अनेक गोष्टी होत्या ज्या तुम्ही विचारू शकत होतात. तुम्ही कोर्टासमोर विचारू शकत होतात की हॉस्पिटलचं सीसीटीव्ही फुटेज द्या, त्या तारखेचं सीसीटीव्ही फुटेज तुम्ही आणून देऊ शकता हे सांगू शकत होतात, किंवा तिकडे गेलेल्या हॉस्पिटलमधल्या काही डॉक्युमेंट्स मागू शकत होतात. साक्षीची तिकडे त्यावेळेची कुठे सही असेल, काहीतरी तिने केलेलं असेल ते मागू शकत होतात. अनेक लूपहोल होते, पण तुम्ही काहीच मागितलेलं नाही आहेत. मला या सगळ्यामध्ये तुमच्यावरती डाऊट येतोय. जे लोकेशन तिने दिलं होतं त्याच्यावरती सुद्धा ते किती व्हॅलिड आहे, ते किती खरं आहे हे सुद्धा क्रॉस क्वेश्चनिंग करण्यासाठी तुम्हाला खूप वाव होता, पण तुम्ही तुम्ही काहीच नाही केलं. तुम्ही जाणून बुजून ही केस हरण्याचा प्रयत्न करताय का? यावरती आता इकडे मधुभाऊ म्हणतात, अर्जुन सुभेदार, तुझ्याकडून ही केस मी एकदा काढून घेतलेली आहे ना, ही केस जर का तुझ्याकडून मी काढून घेतले तर पुन्हा पुन्हा या केसमध्ये घुसण्याचा प्रयत्न करू नको, पुन्हा पुन्हा आमच्या आयुष्यामध्ये येण्याचा प्रयत्न करू नको. आता काही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता मात्र मी तुझं काही ऐकून घेणार नाहीये. तुझ्याकडून केस काढून घेतले, तुझा आणि आमचा संबंध संपला. आता माझे वकील आणि मी आम्ही काही करू याच्याशी तुझा संबंध नाहीये. यावर जोशी म्हणतो, हो, माझ्या केसमध्ये विचारणारे तुम्ही कोण मला? मी माझं काहीही निर्णय घेऊ शकतो आणि काहीही करू शकतो. अर्जुन म्हणतो, हे बघा, तुम्ही या सगळ्यामध्ये जी केस मी लढलो होतो ती केस हातातनं घालवण्याचा प्रयत्न करताय. त्यावरती मधुभाऊ म्हणतात, हे बघ, तुला जे काही बोलायचं ते इकडे बोल, माझ्या वकिलांना काही बोलायची तुला गरज नाहीये. मी त्यांना ही केस दिले ना, मी त्यांना काय विचारायचं ते विचारीन, तू ह्यापासून लांब राहा. मधुभाऊ मूर्ख, आपल्याला जो माणूस फासावरती लटकवण्याचा प्रयत्न करतोय किंवा जो माणूस आपल्याला जन्मठेपेची शिक्षा देण्यासाठी आतुर झालेला आहे त्या माणसावरती विश्वास ठेवत जो वाचवायला बसलाय त्याला आता फटकारत असतात. आता मधुभाऊ स्वतःच फटकारतायत म्हटल्यावरती इकडे आता अर्जुनच्या समोर कोणता पर्यायच राहत नाही तिकडून निघून जाण्याशिवाय. अर्जुन म्हणतो, तुम्हाला जो काही राग काढायचा आहे तो राग माझ्यावरती काढा, पण या सगळ्यामध्ये या जोशी तुम्हाला फसवतोय ही गोष्ट तुमच्या लक्षात का नाही येते मधुभाऊ? असं म्हटल्यावरती मधुभाऊ म्हणतात, मी तुला पुन्हा पुन्हा सांगतोय या सगळ्यामध्ये पडू नकोस, माझ्या या सगळ्यापासून तू लांब राहा. असं म्हटल्यावरती मग मात्र अर्जुन काय बोलावं, त्यांना काय बोलू नये हे काही कळतच नसतं. मूर्ख मधुभाऊंचा मूर्खपणावरती हसावं की रडावं की मधुभाऊ अडकतायत म्हणून, हे सगळं न समजून अर्जुन आणि चैतन्य तिकडून लांब होतात. तोपर्यंत मधुभाऊ म्हणतात जोशींना, हे बघा म्हणजे कसं आहे, अर्जुन सुभेदार तुमच्यासोबत जे काही चुकीचं वागले ना त्यासाठी मी तुमची माफी मागतो, पण खरं सांगू का तर अर्जुन सुभेदारनी आत्ता तुम्हाला जे प्रश्न विचारले ना ते प्रश्न तुम्ही कोर्टासमोर का नाही विचारलेत, हे असं मला तुमच्याकडून पा-, उत्तर पाहिजे आहे. मधुभाऊंना कुठेतरी डाऊट आलेला असतो की खरंच आपल्यासोबत काहीतरी चुकीचं घडतंय आणि अर्जुन जे बोलतोय ते योग्यच आहे. त्यावरती आता इकडे नालायक जोशी बोलायला लागतो, कसं आहे अर्जुन सुभेदार हा खूप उतावळा वकील आहे, मी इतका फेमस काय माहिती आहे का, मी पुरावे आणि त्याचे जे काही हे असतात ना ते पुरवून पुरवून वापरतो. आत्ता ह्या हिअरिंगला सगळ्याच गोष्टी जर का मी क्रॉस एक्झामिन केल्या असत्या तर पुढच्या ह्याला त्यांनी नवीन काहीतरी आणून ठेवलं असतं ना, म्हणून आता पुढची हिअरिंग बघा त्यांचे हे पुरावे कसे खोटे आहेत काय खोटे आहेत हे असं असं सिद्ध करतो. कळणार पण नाही की या सगळ्यामध्ये कशा पद्धतीने ती सा-, साक्षी शिकरे आपल्या जाळ्यात अडकेल. मधुभाऊ म्हणतात ठीक आहे, म्हणजे यावरती मला काही बोलायचं नाहीये, मला हे कोर्टाचे डावपेच काही कळत नाहीत, पण तुम्ही इतके कॉन्फिडंट आहात तर ठीक आहे, तुम्ही तुमच्या पद्धतीने चाला. यावरती जोशी म्हणतो, उगाच काही मी इतका मोठा वकील नाहीये, मी माझे पुरावे अशा पद्धतीने वापरतो ना, अशी घाई वगैरे नाहीये करत मधुभाऊ, त्यामुळे तुम्ही काही चे-, टेन्शन घेऊ नका, मी आहे ना. असं म्हटल्यावरती मधुभाऊ म्हणतात, ओहो असं आहे का, ठीक आहे ठीक आहे, तुम्ही तुमच्या पद्धतीने लढा. मूर्ख मधुभाऊ आपल्याच पायावरती धोंडा मारून घेत असतात आणि आपल्याच पायावरती धोंडा मारून घेत असताना अजून त्याचे आभार सुद्धा मानत असतात. हे सगळं चालू असताना आता मात्र अर्जुनला खूप राग आलेला असतो आणि आता इकडे जोशी मधुभाऊंना बोलत असताना अर्जुन तिथे उभा असतो. त्याच वेळेला तिकडून येतो प्रिया. प्रिया मागून येते आणि अर्जुन तुला माहिती आहे ना हे मधुभाऊ असेच आहेत, हे मधुभाऊ असेच आहेत, या मधुभाऊंना अक्कल नावाची चीजच नाहीये. आपलंच म्हणणं खरं करायचं, हेकेखोरपणा करायचा, ही त्यांची यू एस पी आहे. ते या सगळ्यामध्ये स्वतःला स्वतःला जास्त शहाणे समजतात. तुला माहिती आहे ना, अरे विलासचा खून पण त्यांनीच केलाय. तू उगाचच आपलं त्यांना डिफेंड करण्याचा प्रयत्न करतोयस, पण मी तुला सांगते ना की या सगळ्यामध्ये या सगळ्यामध्ये मधुभाऊंनी खून केलाय आणि त्यांना तू वाचवण्याचा प्रयत्न सुद्धा करू नकोस. असं म्हटल्यावरती आता इकडे अर्जुन रागारागात प्रियाकडे पाहतो. त्यावेळेला चैतन्य म्हणतो, झालं तन्वी, तुझी नाटकं करून झाली का? म्हणजे आता तू इकडे ना घरात सुद्धा नाटकं करतेच आहेस, घरात सुद्धा नाटकं करतेस आणि त्याचबरोबर आता इथे पण नाटकाचे पाठ सुरू झालेस. अर्जुनचा मूड काय आहे बघ, तो चिडलेला आहे बघ, त्याला अजून चिडवण्याचं काम करायची तुला काही गरज नाहीये, शांत बस तू. यावरती प्रिया सांगायला लागते, हे बघे तू पडू नकोस मध्ये मध्ये, अर्जुनचा मूड काय आहे, अर्जुनचा मूड कसा आहे हे मी बघेन, तू या सगळ्यामध्ये का काहीही पडू नकोस आणि आता या सगळ्यामध्ये काहीही बोलण्याचा सुद्धा प्रयत्न करू नको. माझ्या आणि अर्जुनच्या मध्ये येण्याचं तुझं काही काम नाहीये. असं म्हटल्यावरती अर्जुन, हे बघ आपण दोघं जण घरीच चाललोय की नाही, तर तू मला घरी घेऊन चल बरं, घरी घेऊन चल बरं, असं म्हणत प्रिया आता अर्जुनच्या मागे लागते आणि आता अर्जुन चल आपण एकाच कारने जाऊया असं म्हणते. आणि आता चुकी असं म्हटल्यावरती मग आता इकडे अर्जुन चिडतो, अर्जुन चिडतो आणि Tanvi stay away from me, माझ्यापासून लांब राहा, मला तुझ्याशी मला काहीशी काहीही बोलायचं नाहीये, तू आत्ताच्या आत्ता निघून जा इथून, असं म्हणत अर्जुन या सगळ्यामध्ये आता इकडे प्रियाला चांगला सुनावतो आणि प्रियाला सुनावून तो आता या सगळ्यामध्ये प्रियाला तिकडून पाठवून देतो. प्रिया विचार करते, ठीक आहे ठीक आहे, चिडू दे माझ्यावरती, पण जे काही घडलंय ना ते खूप छान झाले. प्रिया तिकडून निघून जात असते तोपर्यंत इकडे आता अर्जुनला चिडवण्यासाठी येतो तो म्हणजे महिपत. महिपत समोर येतो आणि काय अर्जुन सुभेदार, म्हणजे आता तुमच्या सासऱ्यांना जन्मठेप किंवा आता या सगळ्यामध्ये फाशी तर नक्कीच आहे. काय केलं तुम्ही इतकं सगळं करून सुद्धा तुमच्या सासऱ्यांनी तुम्हाला केस सुद्धा साधी दिली नाही लढू, कमाल झाली बरं. आता या सगळ्यामध्ये काहीही झालं ना तरी सुद्धा तरी सुद्धा माझी मुलगी निर्दोष सिद्ध होणार, ही गोष्ट मात्र तुम्हाला बदलता येणार नाहीये. यावरती साक्षी म्हणते, अण्णा अहो जो आधीच मेलेला आहे त्याला आत्तापासून मारण्याचं काम काय करताय, नका या सगळ्यामध्ये पडू, त्याला थोडंसं रडू दे आणि तसेही त्याचे डोळे पुसण्यासाठी आहेच की त्याचा मित्र, त्याच्यासोबत त्याचा सखा, त्यामुळे तुम्ही काही काळजी करू नका. यावरती आता अर्जुन चिडलेला असतो आणि अर्जुन सांगतो, तुम्हाला काय वाटलं ही केस माझ्या हातातून गेली का?
जोशींच्या हातामध्ये ही केस गेली म्हणजे या केसमधला मी सगळा इंटरेस्ट काढून घेतला का? पण अजिबात नाहीये. जोपर्यंत साक्षी शिकरे तुझ्यावरचा आरोप सिद्ध करत मी तुला जेलपर्यंत नाही पोचवत, फासाच्या याच्यापर्यंत नाही पोचवत, तोपर्यंत नाव नाही सांगणार अर्जुन सुभेदार. मी या सगळ्यामध्ये जरी ही केस माझ्या हातातून जोशांनी घेतली असली तरी ही केस अजूनही माझ्या हातातच आहे. याचे पुरावे, याचे सगळे लूपहोल्स हे मला माहिती आहेत आणि जोपर्यंत ही केस माझ्या हातामध्ये आहे आणि यातले लूपहोल्स वगैरे सगळे मला माहिती आहेत, मी तुम्हाला या सगळ्यामध्ये मोकळं होऊ देणार नाही. आणि हे चॅलेंज आहे अर्जुन सुभेदारचं. अर्जुन सुभेदारला चॅलेंज करण्याचा तुम्ही प्रयत्न करू नका, कारण या सगळ्यामध्ये असे काही तोंडावरती पडाल ना की तुम्हाला कळणार पण नाही. आता इकडे इतका कॉन्फिडन्स अर्जुनमध्ये कुठून आला म्हणून आता साक्षी आणि महिपतला पण टेन्शन येतं. आता ह्याच्या हातामध्ये असा कोणता पुरावा आहे की जोशांनी केस घेतल्यानंतर सुद्धा हा केस जिंकण्याच्या गोष्टी करतोय. महिपत आणि साक्षी थोडेसे टेन्शनमध्येच येतात. आतापर्यंत निर्धास्त असलेल्या दोघांना अर्जुनच्या एका वाक्याने जरासं तरी टेन्शन येतं आणि अर्जुन एकदम कॉन्फिडंट असतो की हिला साक्षीला मी बिलकुल सोडणार नाही. इकडे तोपर्यंत आता मात्र सायली आणि कुसुम या दोघी जणी बोलत असताना अचानकपणे फकीर बाबा बाहेर येतो आणि आता ते आशीर्वाद द्यायला लागतात. त्यावेळेला सायली बाहेर येते, त्याला नमस्कार करते. तर आता ते म्हणतात, काय झालं बेटा, तुझ्या डोळ्यामध्ये मला दुःख दिसतंय, काय आहे? तू खूप मोठं दुःख दडवून बसलेली आहेस. कोणत्या गोष्टीचं तुला दुःख होतंय, कोणत्या गोष्टीचा तुला त्रास होतोय, ही गोष्ट तू मला सांग. असं म्हणत फकीर बाबा या सगळ्यामध्ये आता सायलीला विचारत असतात. सायली म्हणते, माझ्या समोरचा अंधार काही संपतच नाहीये. या सगळ्यामध्ये कशा पद्धतीने परिस्थितीला डील करावं मला काही कळत नाही. फकीर बाबा म्हणतात, तुझ्यासमोर दुःखाचा डोंगर आहे, पण कसं असतं, ज्या वेळेला दुःख खूप असतात ना, तीच दुःख आपल्याला सुखाच्या वाटेवरती घेऊन जातात. या दुःखांना झेलण्याची शक्ती इतकी असमर्थ असते ना की ही शक्ती आपल्याला दुःख झेलायला पण देते आणि तीच दुःखातून मार्ग काढून सुखापर्यंत पोहोचवते. आत्तापर्यंतचा तुझा प्रवास ठीक होता, पण यानंतरचा तुझा प्रवास खूप कठीण आहे आणि या प्रवासात, कठीण प्रवासात चालताना तुला प्रत्येक वेळेला प्रत्येक वेळेला निखाऱ्यावरती पाय ठेवून अग्निपरीक्षा द्यावी लागणार आहे आणि हे सगळं पूर्ण करत तू तुझ्या सुखाच्या दिशेने एक एक पाऊल पुढे जाणार आहेस. आणि आता ताऊन सुलाखून तुला मिळालेलं सुख हे तुझ्याकडून कधीही कोणीही हिरावून घेऊ शकणार नाही. असं म्हणत आता सायलीला व्यवस्थितपणे फकीर बाबा समजावून सांगतात, तिला आशीर्वाद देतात आणि दुःख सहन करण्याची ताकद मिळू दे हा तिला आता समजवतात. तोपर्यंत इकडे आता मधुभाऊंच्या मागे मागे अर्जुन आलेला असतो आणि तो मधुभाऊंना समजवण्याचा प्रयत्न करतो. त्याच वेळेला सायली समोर येते. अर्जुनला मधुभाऊ सांगतात, खबरदार, सायलीला भेटण्याचा प्रयत्न जरी केलास तरी गाठ माझ्याशी आहे. आणि आता अर्जुन म्हणतो एक दिवस असा येईल की तिचा हात तुम्ही माझ्या हातात द्याल, असं म्हणत मिसेस सायली स्वतःची काळजी घ्या आणि अर्जुन तिकडून निघून जात असतो.